Jain boarding विक्री प्रकरणामध्ये सातत्याने केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या मुरलीधर मोहोळांचं नाव चर्चेत येत होतं. मात्र या सगळ्याच्या नंतर आज स्वतः मुरली अण्णा त्या ठिकाणी गेले, त्यांची भेट घेतली, त्यांना संबोधित सुद्धा केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी खरं तर आता ते माध्यमांसमोर बोलताना पाहायला मिळतात. त्यांना नेमकं काय घडलंय?
2 दिवसापूर्वी तुम्ही आत्ता जे म्हणालात पहिलं तर ते क्लिअर करतो की मागच्या काही दिवसात खूप आरोप प्रत्यारोप झालं, माझं नाव घेतलं गेलं. पण मी आजही सांगतो बघा की मागच्या या सगळ्या दिवसात राजकीय पक्षाचे 1-2 माणसं सोडली तर कुणीच जैन समाजाचे एकाही बांधवांनी माझं कधी नाव घेतलं नाही. त्यांच्या प्रसिद्धीपत्रक असेल, त्यांच्या मागण्या असतील, त्यांचं आंदोलन असेल, कुठेही. का तर मी ज्या वेळेला हे सगळं आलं त्यावेळेस सुरुवातीला कोणीतरी आलं ना आरोप केला, त्यानंतर मी माझं स्पष्टीकरण दिलं, सगळं सांगितल्यानंतर माझ्या या पुण्यातल्या जैन बांधवांचा हा विश्वास आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये मी कुठंच नाही, माझा काही संबंध नाही. माझे संबंध आहेत किंवा माझे काही लोकांशी संबंध किंवा मैत्री असेल किंवा काय असेल तर ते माहिती आहे, तरीसुद्धा मी ह्याच्यात नाही हे मी क्लिअर केलं, अगदी पुराव्यानिशी सांगितलं. आणि त्यानंतर आज 2 दिवसापूर्वी याच जैन समाजाचे जे मुनी आहेत, जे गुरुदेव आहेत, ते ज्या या विषयासाठी तिथे आंदोलन करतात, तिथं बसलेले आहेत, त्यांचा एक मेसेज आला, त्यांचा निरोप आला. 2 दिवसापूर्वी त्यांचा एक व्हिडिओही प्रसारित झाला की तुम्ही पुण्याचे खासदार आहात, माझी आपल्याला आव्हान आहे माझं की तुम्ही या, आम्ही सगळे तुमची वाट बघतोय, <coughs> आपण चर्चा करू आणि याच्यातनं मार्ग काढू, तुम्ही जैन समाजासोबत उभे राहा. आजही त्यांच्याकडे एक शिष्टमंडळ आलं, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की गुरुदेवांनी आज आपल्याला बोलवलं. मी लगेच गेलो, कारण मला माहिती आहे आणि मला विचार करा, इतकी मोठी व्यक्ती, धार्मिक अधिष्ठान असलेली व्यक्ती, एका धर्माचे गुरु असलेली व्यक्ती, त्यांना खरं माहिती म्हणून तर बोलवलं ना. त्यांना जर वाटलं असतं की याच माणसाचा त्याच्यात हात आहे, मला बोलवलं पण नसतं. त्यामुळे त्यांनी मला आज बोलवलं, मी तिथे गेलो, संवाद चांगला झाला आणि लवकरात लवकर त्यांची जी अपेक्षा आहे की हा विषय थांबला पाहिजे, रद्द झाला पाहिजे, मी त्यांना आश्वस्त केलं की लवकरात लवकर हा विषय संपेल.
तुम्ही तिथून निघाल्याच्या नंतर जैन बांधवांशी मीडियाचं सुद्धा बोलणं झालं, त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की मुळातच अण्णांना आम्ही डील कॅन्सल करतो असं म्हणायला नेमकं काय प्रॉब्लेम, अण्णा असं का नाही?
सांगून आलो की आतमध्ये तेच सांगितलं की हा विषय संपणार आहे, हा विषय थांबणार आहे. म्हणजे काय त्याचा अर्थ तोच आहे. मी आत्ताही सांगितलं की हे रद्द करण्यासाठी म्हणून मला जे काय त्या इतक्या मोठ्या माणसाने काम सांगितलं ते मी करणार आहे. लवकरात लवकर त्याचा सकारात्मक आपल्याला त्याचा रिप्लाय किंवा त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळेल.
तुम्ही ज्यांचं नाव न घेता खरं तर बोलता, म्हणजे तुम्हाला बोलायचं नाहीये त्या विषयावरती, तरी सुद्धा ती व्यक्ती तरी ती व्यक्ती तरी ती व्यक्ती असं म्हणते की तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली आणि म्हणून तुम्ही तिथे गेला होतात.
नाही नाही, कळलं मला कोणाविषयी नाहीच बोलायचं, सोडून द्या, त्यांना लवकर बरे व्हायला सांगा.
नक्कीच माझ्याबरोबर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ होते. जसं त्यांनी सांगितलं की मी लवकरात लवकर या सगळ्या विषयामध्ये डील कॅन्सल करण्यासाठीचं आश्वासन देऊन आलोय. मात्र ही सगळी डील खरंच कॅन्सल होते का आणि कधी कॅन्सल होते, जैन समाजाचा जो काही आक्रोश त्यांच्यावरती आहे तो कमी होणार का, हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP news Marathi, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.